तर हॅलो आहे, नमस्कार. मी भाग्यश्री आपल्या छोट्याशा चॅनल स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव भाग्यश्री ब्लॉग. तर मी इथं कुठे चालले? तर मी इथं चालले बाहेर फिरायला. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी कुठे चालली तुम्हाला हे मेन तिथं गेल्यावर कळेल. तर तुम्हाला आता हा बोर्ड पाहून म्हणजे हे वाचून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे आली आहे. आणि चला आपण बघू आता ही इथली एंट्री कशी आहे. तर आम्ही इथं ना एका साईडला चप्पल काढायचं बघत होतो. म्हटलं कसं येतं जातं चांगलं नाही वाटत मध्येच. मग त्या पायऱ्यांच्या साईडला एक छोटंसं असं टीनचं शेड केलेलं आहे आणि मग त्याच्याच बाजूला थोडी जागा आहे, तर तिथं मी चप्पल ठेवत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं सुंदर मोठमोठ्या पायऱ्या आहे. आणि मला माझ्या आजोबाचे म्हणजे जे माझे रूम मालकीण आहेत ते आम्हाला घेऊन आलेले आहे इथं. आणि इथं बघा पिल्लू मस्त खेळायसाठी पळालेला आहे, त्याला तिथे खेळायला दिसतंय ना मस्त. आणि तुम्ही बघू शकता हा बोर्ड पण बघा किती मस्त सुंदर आहे. पिल्लूला बोलवलं लगेच तो पाय पडायसाठी गेला, बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर सर्वच माझे विश्रांत वड आहे, फेमस आहे, विश्रांत वड फेमस आहे. तर का बरं? तर तिथे ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताबाई आणि चांगदेव हे सर्वजण भेटलेले आहे म्हणून इथे आणि विश्रांतीसाठी ते मेन थांबले होते. आपण कसं थकवा लागल्यावर थांबतो एखाद्या ठिकाणी, असे ते इथे येऊन थांबले होते. तर म्हणून आता इथे विश्रांत वड म्हणून असं नाव दिलं गेलेलं आहे. आणि खरंच इथं पाहण्यासारखं आहे, एवढं मोठं मंदिर आहे, म्हणजे झाड आहे ना वडाचं, बापरे बघायचं काम नाही. तर आता इथे महादेवाचं मंदिर पण आहे इथे. तर आमच्या रूम मालकीण तर महादेवाच्या मंदिराची पूजा करत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. नंतर मग इथे ती एक मुलगी होती, तर मी त्याला सांगितलं, म्हटलं माझा छोटासा शूट घे म्हटलं पाय पडताना कसं जे माझं दर्शनही होईल आणि मला व्लॉग तयार करायला पण मिळेल म्हटलं. तर आज मी या साडीत कशी वाटते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा घेतलेला व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मी तुम्हाला पुढचं दाखवते.
तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सर्व इथली जागा किंवा मी जे काही शूटमध्ये दाखवलं तुम्हाला हे कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून सांगा. आणि इथे बघा वॉकिंगसाठी पण आहे, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तिथे मागे बघा.
तर मी आता तुम्हाला त्या तो वड दाखवला आणि चांगदेवांनी चांगदेव ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेली भिंत. तर आता मी तुम्हाला इथे दाखवणार आहे त्या व्यायाम करायसाठी काय काय आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकता मागे दोन तीन म्हणजे चार पाच एवढे स्पॉट आहे की तिथे आपण वॉक वगैरे करू शकतो. आणि हे खूप मोठं मैदान आहे आणि त्याच्या तिकडे वरती वॉकिंगचं आहे वाटतं. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर मी आता इकडं आली आलेली आहे. इथे एक राऊंड कंप्लीट म्हणजे पाच मिनटाचा राऊंड आहे हा एक. तर इथं मस्तपैकी हिरवंगार झाड आहे आणि संध्याकाळची वेळ झाली होती, म्हणजे चार वाजता निघालो होतो आम्ही बघायला. तर बघा, हे एवढा मोठा पट्टा आहे वॉक करायसाठी. आणि आता आम्ही परत तिथे ते ज्ञानदेव, चांगदेव आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या भिंतीजवळ आलेले आहे. त्यांनी बघा किती छान प्रकारे दृश्य दाखवलेलं आहे. चांगदेव ज्ञानेश्वर माऊली ते भिंतीवर चालून आले, ब बहीण भाऊ आहे ना ते. तर मला जेवढं माहिती आहे मी तेवढी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ओके, तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, चॅनलला व्हिडिओला सपोर्ट करा. Thank you for watching. Bye.